आई तुळजाभवानी, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराच्या प्रेरणेने तसेच महाराष्ट्रातली लाडक्या बहिणींच्या मनातील मुख्यमंत्री पक्षप्रमुख एकनाथभाई शिंदे, किल्ले शिवनेरीचे कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे व मंचर नगरीचे आदर्श सरपंच कोरोना योद्धा दत्ताभाऊ गांजाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी विकास शांताराम जाधव प्रभाग क्रमांक 4 मधून मंचर नगरपंचायत निवडणुकीसाठी आपल्या सेवेसाठी सज्ज आहे.
प्रभाग 4 मध्ये आता तुमचं पारडं जड वाटतंय, याचं कारण काय?
मी सलग 20 ते 25 वर्ष माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर समाजसेवेची आवड असल्यामुळं व्यवसाय करत असताना तालुक्यातील मंचर भागातील बऱ्याचशा नागरिकांच्या समस्या सोडवलेल्या आहेत. माझा जो प्रशासकीय अनुभव आहे, म्हणजे कुणाची कामं तहसील कचेरीमध्ये असतील, प्रांत ऑफिसला असतील, कलेक्टर ऑफिसला असतील किंवा तलाठी कार्यालयात असतील, ग्रामपंचायतमध्ये असतील, नगरपंचायतमध्ये असतील, विविध ठिकाणी त्यांची कामं किंवा त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे माझा जनसंपर्क चांगला आहे. सगळ्यात म्हणजे घराघरामध्ये प्रत्येकाची कामं केलेली आहेत. त्याच लोकांचा मला आशीर्वाद आहे. त्या माध्यमातून माझं काम आता चालू राहणार आहे.
आता तुम्ही प्रभाग 4 मध्ये लोंढेमाळा या ठिकाणी फिरताय, बरोबर? या ठिकाणच्या समस्या काय काय जाणून घेतल्या तुम्ही?
या ठिकाणी प्रामुख्याने रस्त्याच्या समस्या आहेत. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे स्ट्रीट लाईटची. मंचर जुना चांदोली रोड जो आहे त्याच्या दुतर्फा जे आता स्ट्रीट लाईट आहेत त्या स्ट्रीट लाईटच्या तारा लोंबकळत आहेत, कुठं पोल वाकलेले आहेत. तर माझं सगळ्यात महत्त्वाचं काम असेल की ह्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत तर ह्या सिंगल लाईन करून त्या केबलच्या माध्यमातून जोडायच्यात किंवा हायमस्ट सोलर दिवे बसवायचे. ह्या समस्येवर ह्या पद्धतीने काम करणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार तुम्ही आता प्रभाग 4च्या?
सर्वप्रथम मी नागरिकांना आवाहन करण्यापेक्षा मी नागरिकांच्या समोर ह्या गोष्टी घेऊन जाणार आहे ज्या प्रामुख्याने मंचर शहरामध्ये ज्या मंचर शहराचा विकास होत आहे, तर माझं मंचर शहर स्मार्ट सिटी व्हावं हा दृष्टिकोन माझ्या डोळ्यासमोर आहे. त्यासाठी हे होत असताना त्यासाठी माझ्या भागाचा ह्या तुलनात्मकदृष्ट्या शहराशी जो विकास आराखडा तयार करणं हा प्रामुख्याने भाग आहे. तसेच आताच मी जे सांगितलं की ज्या स्ट्रीट लाईट आहेत ज्यात तीन तारा खाली लोंबकळलेल्या असतात किंवा ते धोकादायक आहेत जे पोल आहेत, तर ते सिंगल लाईन करून केबलच्या माध्यमातून ते जोडणं आहे. हायमस्ट सोलर दिवे बसवायचे आहेत. वृंदावन सोसायटी येथे मी यांच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी गार्डनचं हे करणारे, पार्क करणारे एक तिथं एक छोटंसं सभागृह घेण्याचा माझा मानस आहे.
आपल्या भागामध्ये जे निवासी प्रकल्प येतात आहे, त्या अनुषंगाने जे व्यवसाय असतील त्या व्यवसायाच्या अनुषंगाने आपल्या भागातील तरुणांना पायाभूत सुविधा पुरवणे ह्याही गोष्टी मी करणार आहे. ही सर्व कामे करण्यासाठी येत्या 2 डिसेंबर रोजी तुम्ही मला नगरसेवक पदासाठी मतदान करा. मी शिवसेनेच्या पक्षाकडनं धनुष्यबाण चिन्ह घेऊन तुमच्यासमोर उभा आहे. मी प्रभाग क्रमांक 4 मधून अधिकृत उमेदवार असून माझा अनुक्रमांक 1 असून धनुष्यबाणासमोरील बटन दाबून तुम्ही मला विजयी करा. तसेच ह्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी सौ राजश्रीताई दत्तात्रय गांजाळे याही नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांचा अनुक्रमांक 1 आहे, त्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. तरी आम्हा दोघांनाही तुम्ही मतरूपी आशीर्वाद देऊन विजयी करा.